नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पंधरा डिसेंबर भागामध्ये अप्पूसाठी सावली सारंगकडे जायला लागते. तेवढ्यात ऐश्वर्या येते. सावली म्हणते, यांनी बघितलं ना? किचनमध्ये पळत जाते, लाईट बंद करते आणि पटकन अंगावर घेते. आता ऐश्वर्या किचनमध्ये येते, लाईट चालू करून दूध गरम करायला ठेवते. पहिले ग्लासामध्ये पावडर टाकते आणि नंतर दूध. सावलीकडे बघत म्हणते, काय म्हटलं होतं जगन्नाथ, ह्या घरामध्ये सावलीमुळे पाळणा हलणार. स्माईल करून म्हणते, ह्या घरामध्ये मी कधीच पाळणा हलू देणार नाही. ऐश्वर्या निघून जाते आणि सावली उठून बसते आणि म्हणते, एवढ्या उशिरा ऐश्वर्या मॅडम इथे काय करत होत्या आणि दुधाचा ग्लास त्यांनी कुणासाठी नेला? ती आता किचनकडे बघते आणि म्हणते, अप्पू. आता लपत छपत सारंगकडे जात असते. इकडे जयंती मात्र खूप चिडवते आणि म्हणते, काय अप्पू भाऊजी, आला का तुमच्या अक्कीचा फोन? अहो मी सांगते ना, येणारच नाही, कारण ते सारंग सर आहे ना, ते तिच्या जवळच नसणार. अहो त्यांना म्हणायची हिची हिंमत पण नसेल. विसरा विसरा आणि घ्या गोळ्या. हसत म्हणते, सावळी सावळी. अप्पू बोट करत म्हणतो, ओ वहिनी जास्त हसू नका, माझी अक्की माझं बोलणं सारंग दाजींबरोबर नक्की करून देईल, बघा तुम्ही. जयंती म्हणते, हो का? आणि मोठ्याने हसायला लागते आणि म्हणते, बसा वाट बघत. आता अप्पू सावलीच्या फोनची वाट बघत असतो. सावली जाते आणि सारंगच्या रूमचा दार वाजवते. तो जेव्हा दार उघडतो त्याच्या कानाला फोन असतो. तो फोन बंद करतो आणि सावलीला म्हणतो, तुला काय बोललो होतो मी? सावली म्हणते, सर, आणि हात जोडून लगेच खाली बसते. तेवढ्यात ऐश्वर्या येते आणि बघत उभा असते. सावली म्हणते, मला माफ करा, पण माझा लहान भाऊ आहे ना अप्पू, तो म्हणाला तुमच्याशी बोलल्याशिवाय तो औषध नाही घेणार. आता सारंगला तिची खूप कीव येते. सावली म्हणते, प्लीज तुम्ही एकदा माझ्या भावाशी बोलाल का? ऐश्वर्याला खूप राग येतो, पण भावासाठी सावली दारात हात जोडून बसलेली असते. हे बघून सारंगच्या डोळ्यात पाणी येतं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.